दूध टँकर पलटी, चालक व किन्नर जागीच ठार. आष्टा तासगाव राज्यमार्गावर काल मध्यरात्री भीषण अपघाताची घटना घडली आहे. भिलवडी स्टेशनजवळील खंडोबाची वाडी गावाच्या हद्दीत MH 10 Z 9000 क्रमांकाचा दूध टँकर पलटी झाला. या भीषण अपघातात टँकर चालक प्रशांत दिलीप देवकुळे वय 24 वर्ष आणि किन्नर तेजस सुशील भोरे वय वर्ष 19 या दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. हे दोघेही नेहरू नगर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील रहिवासी होते. घटनास्थळावरून व भिलवडी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 22 सप्टेंबर रोजी मध्यरात्री सुमारे 3 वाजता हा अपघात झाला. आष्ट्याकडून तासगावच्या दिशेनं येत असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि टँकर रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विजेच्या खांबावर जाऊन आदळला. यानंतर टँकर थेट रस्त्यालगतच्या घराशेजारील संडास बाथरूमवर जाऊन पलटी झाला. हा अपघात इतका भीषण होता की टँकरमधील दोन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताचा प्रचंड आवाज होताच परिसरातील नागरिक घटनास्थळी धावून आले. भिलवडी पोलिसांना त्वरित माहिती देण्यात आली. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी पंचनामा करून क्रेनच्या साह्यानं टँकर बाजूला केला. यानंतर अडकलेल्या मृतदेहांना बाहेर काढून भिलवडी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. या प्रकरणी भिलवडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे करीत आहेत. घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी आपल्या the Janshakti न्यूजला दिलेली प्रतिक्रिया पहा.
नाव तानाजी भोसले. रात्री 2:30च्या सुमारास घरात आम्ही झोपलेलो होतो. झोपले असताना काही असा आवाज आला, ते बघायला आम्ही बाहेर आलो. तर बाहेर आलो तर दुधाचा टँकर भिलवडी या दिशेकडून तिथे डेअरीकडे चालला होता. तो आमच्या घराशेजारी पडलेला दिसला. तर आणि काय वेळानं ते बघितल्यानंतर शेजारचे सगळे लोक आले आणि काही लोक गोळा झाली. आता त्यातल्या काय ड्रायव्हर आणि किन्नर या दोघांच्या जागीच ऑन the spot death झाली. आणि काही लोक त्यातल्याच काही लोकांनी पोलिसांना कल्पना दिली. कल्पना देत पोलीस घटनास्थळी पोचले आणि पूर्ण चौकशी केली आणि शहानिशा करून पंचनामा सुद्धा हे केला. आणि ते शव सकाळी 6च्या सुमारास
गाडीतून बाहेर काढ.
गाडीतून बाहेर काढण्यात आले आणि सरकारी हॉस्पिटलला घेऊन गेले.
नमस्कार, माझं नाव सचिन कदम आहे. मी इथेच राहतो. पाठीमागे जे दिसते ते भिंत आहे, ते संडास बाथरूम वगैरे त्याचं टँकर धडकून खूप सारं नुकसान झालेलं आहे. शिवाय ते मुलं म्हणजे ही घटना संध्याकाळच्या घडल्या कारणाने इथं म्हणजे कोणत्याही जीवितहानी लोकल लोकांची झालेली नाही आहे. कारण सगळ्या संध्याकाळी सर्व झोपी गेल्या कारणाने इथे काही झालं नाही. तर मग दिवसा जर ही घटना घडली असती तर सर्वसाधारण कोणाच नाही कोणाच तरी आणखीन ट्रकच्या व्यतिरिक्त चालक आणि ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन कोणाच नाही कोणाच तरी जीव गेला असता. शिवाय तुम्ही बघत असाल गोठा पण आहे त्याला लागून.
खड्डा आणि हे असल्या कारणाने ती ट्रक थांबले थांबले. वारंवार इथे होत असतात. ही घटना या 1.5 महिन्यातली सर्वसाधारण ही दुसरी घटना आहे आणि सर्वसाधारण इथे वारंवार काही ना काही तर होतात छोटे मोठे accident. आणि हे जेव्हापासून रस्ता रुंदीकरण झालेला आहे तेव्हापासून जास्त घटना वाढल्या, कारण रस्ता व्यवस्थित झाल्या कारणाने गाड्यांचा वेग खूप आहे. कोणत्याही प्रकारचे इथे बोर्ड नाहीत, स्पीड मीटर वगैरे ह्या स्पीडने जावे किंवा काही. शिवाय इथे या खंडोबाचीवाडीचा एक स्टॉप आहे. बसवरती ते छोटे म्हणजे म्हातारी माणसं, बसला जाणारी, शाळेला मुले वगैरे असतात. कोणत्याही प्रकारचं स्पीड लिमिट वगैरे किंवा काही असे बोर्ड पण नाही आहेत. शिवाय रस्ता उंच असल्या कारणाने एका साईडला खूप सारं म्हणजे असं हे पडलेलं आहे, म्हणजे जास्त उंची झाल्या कारणाने घरे हे डबऱ्यामध्ये गेलेले आहेत आणि डबऱ्यामध्ये गेल्या कारणाने इथे वारंवार काही ना काहीतरी वाहनांची नासधूस होते व इतर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना सुद्धा त्याचा त्रास होतोय. तर आमची अशी विनंती आहे ग्रामपंचायती किंवा इतर कोणी जे अधिकारी किंवा जे असतील त्यांना की ह्याच्याकडून एक बॅरिकेड किंवा अशा पद्धतीचं काहीतरी लावण्यात यावं, जेणेकरून लोकांना स्पीड लिमिट पण समजावं आणि ठिकठिकाणी थोडंसं स्पीड ब्रेकर लावण्यात यावे. ह्या इथे रहदारीचं खूप आहे. शिवाय इथे एक नवीन पूल झालेला आहे, ज्या पुलाच्या मार्फत इथे उतरता चढताना इथे कोणत्याही प्रकारचे कुठे दिशा वगैरे कोणतीच दाखवलेली नाही, कोणी कुठे जावं कुठे नाही जावं वगैरे. शिवाय बोर्ड जे लिहिलेले आहेत वरती ते चुकीच्या मार्गाने दिशेने दाखवले आहेत. कोणत्याही प्रकारचे बाण नाहीत. सांगलीचा वेगळा दाखवलेला आहे, आटपाडी दाखवला आहे, पंढरपूर दाखवलेला आहे. म्हणजे खूप खूपचे नावं सुद्धा वेगवेगळ्या गावांची म्हणजे नाव लोकांना विचारावे लागतात थांबून की येथे कुठल्या गावाला जायचं मला किंवा तासगावला कुठे जायचं. ऍक्च्युली याच्यामध्ये तासगावचं नाव नाही आहे. महत्वाचं म्हणजे शेजारी गाव तासगावला जायचं असतं लोकांना, पण ते त्याच्यावरती नाव नाही आहे. तर वेगवेगळ्या लांब लांबची नावं लिहिल्या कारणाने खूप साऱ्या म्हणजे लांबच्या प्रवाशांना समजत नाही की कुठून कुठे जायचं किंवा काही नाही. तर इतर खूप साऱ्या समस्या आहेत अशा ते येते की जेव्हापासून हे रोड म्हणजे विस्तारीकरण झालेलं आहे त्यामुळे हाईट खूप झालेली आहे. शिवाय तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये जे आता गाडी गेलेली आहे, कमीत कमी नाही म्हटलं तर 15 ते 20 फूट खड्डा आहे रोडच्या हाईटपासून. त्याच्यामुळे वारंवार तर ग्रामस्थांच्या वतीने अशी ग्रामपंचायत व इतर जे अधिकारी असतील त्यांना आमची मागणी आहे की बॅरिकेड लावण्यात यावे आणि याच्या थोडंसं समस्येचं समाधान करावं, स्पीड मीटरचं लिमिटेशन लावावं व ठिकठिकाणी येथे एक किलोमीटरच्या आतमध्ये स्पीड लिमिटेशन लावून त्या ठिकठिकाणी त्याचे स्पीड ब्रेकर करण्यात यावे. धन्यवाद.